नमस्कार, माझं नाव शैलेश खेर. झपाटलेले पॉडकास्टच्या दुसऱ्या एपिसोडमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या एपिसोडचा जो बॅकड्रॉप आहे तो खास आहे. रत्नागिरीतलं पतित पावन मंदिर एक ऐतिहासिक स्थान आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या प्रेरणेतून निर्माण झालेली पावन वास्तू. या प्रांगणामध्ये आज आपण भेटणार आहोत एक अशा एका व्यक्तीला जिने संगीतामध्ये एक छानपैकी गेल्या पस्तीस वर्षाचा आपला जो आलेख आहे तो एका उंचीवर नेऊन ठेवला आहे. रत्नागिरीमध्ये आणि कोकणामध्ये संगीत क्षेत्रामध्ये ज्यांनी आपलं एक स्वतःचं स्थान निर्माण केलं आहे अशी जी काही मोजकी मंडळी आहेत त्यातलं हे एक महत्त्वाचं नाव आहे अंजली लिमये. गेली पस्तीस वर्ष ती आपली पॅशन, गाण्याची पॅशन विविध प्रोग्रॅम्सच्या माध्यमातून, विविध गाण्यांच्या माध्यमातून सतत जपत आलेली आहे. वेगवेगळे जोनर्स, मग ते सुगम संगीत असेल ते शास्त्रीय संगीतापर्यंत जवळपास सहाशेपेक्षा जास्त कार्यक्रमांमधून तिने आपली संगीत सेवा वेगवेगळ्या ठिकाणी, फक्त रत्नागिरी कोकण नाही तर कोल्हापूर तसेच देशाच्या वेगवेगळ्या भागामध्ये सादर केले. तर अंजली लिमयेला भेटून आपण जाणून घेऊया तिने हा प्रवास कसा केला आणि तिने आपली पॅशन कशी डेव्हलप केलेली आहे. तर अंजली, तुझं स्वागत आहे Zapatlele पुष्प दोन मध्ये आज तू आमची स्पेशल गेस्ट आहेस आणि आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की ही तू तुझी पॅशन कशी डेव्हलप केलीस.
नमस्कार. नमस्कार. येस, thank you.
पण तत्पूर्वी या कार्यक्रमाची सुरुवात आपण एका छानशा नोटवर करूया.
नक्की, नक्की. आ, आ,
हो.
आ, आ, आ.
अरे वा वा वा. सो अंजली, तुझ्या प्रवासाबद्दल थोडं आम्हाला सांगशील का की सुरुवात कशी झाली, म्हणजे अगदी लहानपणापासून ते आज एस्टॅब्लिश्ड सिंगर होईपर्यंत.
अ, मला कळतंय तसं तेव्हापासूनच गाण्याची आवड आहे हे लक्षात आलं माझ्या. आणि अ, मला गाणं ऐकायला आवडतंय किंवा मला कुणाला तरी इमिटेट करायला आवडतंय, म्हणजे ते नॅचरली ते होत गेलं. माझ्या शेजारी एक ताई राहायची आणि ती त्या काळात म्हणजे अगदी ती फार सुंदर शास्त्रीय संगीत गायची आणि ती तिचा रियाज करायची. तर अ, ते पाहत असताना अ, मला असं जाणवलं की आपल्याला हे खूप आवडतंय आणि मग मी तिला इमिटेट करण्याचा प्रयत्न करायची विथ the ways जे माझ्याकडे होते, असं जसं की घरातलं जे काही साहित्य असेल, मग हा माझा तानपुरा आहे किंवा असं करत करत मग ते लक्षात आलं आणि ती आवड तेव्हाच निर्माण झाली आपोआप, पता नाही कशी काय.
अरे वा. हा, बरोबर,
आणि त्याच्यानंतर ना अ, रत्नागिरीमध्ये मोठे ऑर्केस्ट्राज यायचे त्या काळामध्ये, सेव्हन कलर्स असेल किंवा मेलडी मेकर्स असेल, बेला सुलाखे, सुदेश भोसले यांच्यासारखे एस्टॅब्लिश्ड सिंगर्स यायचे.
त्या काळामध्ये, बरोबर आहे. हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे. राईट राईट,
आणि ते स्टेज, ते लाईट्स आणि ती सगळी शा- वाद्य बघून इतकं भारावून जायचे ना मी की मला हे करायचंय.
बरोबर आहे,
हे तिथेच डोक्यामध्ये बसलं होतं की मला हे करायचंय.
बरोबर आहे.
जसं जसं होईल, काय होईल, कसं होईल माहिती नव्हतं.
<laughs>
आणि मग असं करत अस- असतानाच मग शाळेमध्ये प्रार्थनेच्या ग्रुपमध्ये माझी निवड झाली. मग ती प्रार्थना म्हणण्याचा म्हणजे शाळेत जाय जाण्याचं अट्रॅक्शन ते असायचं, की मला प्रार्थना म्हणायची आहे, माईक समोर जायचंय, माईक पाहिजे आणि प्रार्थना पाहिजे.
अरे वा. <laughs> बरोबर आहे, बरोबर आहे. प्रार्थना पाहिजे.
पण घरून मात्र सांगितलं होतं, की तुझी किमान दहावी होईपर्यंत तू थोडं ह्यानी घे. मग अ, अ, थोडंसं त्यांचं ऐकत-ऐकत अकरावीला पण असं थोडंसं अभ्यास कर, अभ्यास कर हे थोडं असतंच ना.
म्हणजे घरच्यांकडनं प्रोत्साहन होतं.
तर त्यामुळे अ, अकरावीत असताना अ, म्हणजे नियरली अ, पस्तीस वर्षापूर्वी मी माझा पहिला स्टेज परफॉर्मन्स केला केशवराव भोसले नाट्यगृह अ, या थिएटरमध्ये आणि कुठून तरी ओळखीतून या ऑर्केस्ट्रा संबंधी घरी अ, हे झालं असल्यामुळे परवानगी मिळाली.
बरोबर आहे, बरोबर. अरे वा, अरे वा. बरोबर. हा.
नाहीतर त्या काळामध्ये बाहेर जाऊन ऑर्केस्ट्रा वगैरे करणं हे तसं थोडंसं हां, हां.
बरोबर आहे. आणि ते सुद्धा लहान वयामध्ये. बरोबर आहे.
सो ती परमिशन मिळाली आणि मी माझा पहिला परफॉर्मन्स तिथे केला अ, केशवराव भोसलेमध्ये.
त्या ठिकाणी कसा होता पहिला रिस्पॉन्स आणि पहिला अनुभव?
आणि पहिला अ, अनुभव अतिशय छान होता माझ्यासाठी, learning of course learning phase असल्यामुळे आणि पण मला आवडलं. म्हणजे मला स्वतःला ते लाईट्स वगैरे सगळे आले आणि आपण खूप मोठ्या स्टेजवर, हे स्वप्नच होतं ना. सो मला ते स्वप्न पूर्ण झाल्याची एक जी हे असते ना ती अ, मिळाली, सॅटिस्फॅक्शन मिळाली.
राईट राईट बरोबर. ती अशा कुठच्याही प्रोग्राममध्ये पहिली दाद ही खूप महत्वाची असते.
पहिली दाद हां, रादर एकदम छान अ, प्रश्न विचारलात.
तर अशा काही आठवणीतल्या दादी आहेत तुझ्या अशा की <chuckles>
हो, हो, हो. नक्कीच. आपलं टिळकाईचं आता आपलं मी म्हणते कारण रत्नागिरी हे अतिशय छोटं शहर आहे आणि हां, हां.
हो हो. आणि ते एक मोठं व्यासपीठ आहे बडिंग बडिंग आर्टिस्ट ना.
टिळकाईचा गणेशोत्सव हा आता सर्वश्रुत आहे.
<chuckles> खरंय खरंय खरंय.
सगळ्यांना सर्वांनी पाहिलाय. तर त्या गणेशोत्सवामध्ये कार्यक्रम सादर करण्याची संधी किंवा ते स्टेज आम्हाला अ, टिळकाई म्हणजे आप- काय म्हणतात ना, घरूनच प्रोत्साहन मिळाल्यासारखं ते होतं आणि अक्षरशः हो, हो, हो.
बरोबर आहे. कॉन्फिडन्स बिल्डिंग त्याच्यामधूनच होतं, स्टेज डेअरिंग येतं.
आणि इतकं हो, हो, कर गं, कर गं, छान होतंय, कर. अजून काय हवंय तुला?
बरोबर.
म्हणजे आवश्यक असलेला सपोर्ट मिळणं म्हण किंवा दाद मिळणं म्हण, कौतुक करणं म्हण, मग ती पेढ्याची पुडी मिळायची.
अरे वा.
ती ती एक फार गमतीशीर अ, बक्षीस असायचं.
बरोबर आहे, बरोबर.
आणि त्या काळामध्ये ना अ, सारेगमप जे रत्नागिरीच्या लेव्हलवरती पहिलं, रत्नागिरीतलं पहिलं सारेगमप म्हणजे सो ती स्पर्धा कंडक्ट झाली आणि त्याच्यामध्ये गर्ल्स सेक्शन वेगळा त्यां- त्यांनी काढला होता त्यावेळेस.
बरोबर आहे, बरोबर.
तर त्या मुलींच्या सेक्शनमध्ये I was the winner आणि खूप सुंदर लेव्हल म्हणजे मोठे-मोठे जजेस आणून असं ती स्पर्धा कंडक्ट झाली होती.
बरोबर. बरोबर आहे, बरोबर. त्यावेळेच्या उपलब्ध असलेल्या संधी त्याचा कुठेतरी फायदा घेत घेत किंवा असं तुझं एकूण करिअरचा तो ग्राफ आहे.
हो, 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 हो. नक्कीच, नक्कीच. हो, हो. हो.
तो साधारणपणे जोनर्स काय काय आहेत? म्हणजे तू सुगम संगीतापासून सुरुवात करून आजपर्यंत आज.
अं, सुगम संगीत हाच खरं सांगायचं झालं तर सुगम संगीत हाच माझा आवडीचा भाग सुरुवातीपासून राहिलाय.
बरोबर बरोबर आहे.
आणि त्याच्यामध्येच अ, विविध प्रकारची गाणी म्हणजे भावगीतं असतील, भक्तिगीतं असतील, अभंग असतील, गवळण असेल, भूपाळी असेल, गझल असेल.
बरोबर. अरे वा, छान छान. वेगवेगळ्या प्रकार तू हाताळलेले आहेस.
असे सगळे सुगम संगीतामध्ये येतात आणि तोच माझा आता सुद्धा अभ्यासाचा, टिल now माझा तो अभ्यासाचा भाग आहे. आणि त्याच्यातले सगळे प्रकार मी मोस्टली कव्हर करण्याचा प्र- प्रयत्न केला.
बरोबर आहे.
म्हणजे तशी संधी मिळत गेली आणि मी ते करत गेले असं झालं.
अरे वा. बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि सुगम संगीत हाच एक जॉनर आहे, वेगवेगळ्या भाषा. पुन्हा मी असं म्हणेन की संधी मिळाली, I was lucky enough की मला ती संधी मिळाली.
बरोबर.
आणि अ, कोल्हापूर, जसं तू मगाशी म्हणालास की कोल्हापूर असेल किंवा गोव्याचे आर्टिस्ट असतील, पुण्याचे आर्टिस्ट असतील, यांच्यासोबत लाईव्ह दांडिया करताना मी गुजरातीमध्ये सुद्धा गाणी म्हटली आहेत.
अरे वा, वेगवेगळ्या भाषांमध्ये गायलेस तू?
हो हो हो, नक्कीच. कन्नडमध्ये, अ, अ, मराठी, हिंदी, कन्नड, गुजराती अशा चार भाषांमध्ये.
किती भाषांमध्ये गायलेस साधारण? हो का? अरे वा, छान छान. म्हणजे समोर स्क्रिप्ट ठेवून त्या हिशोबात गायलेस.
हा हा, कोल्हापूरला कनेक्टेड मी असल्यामुळे ना, अ, कोल्हापूरच्या जवळ कर्नाटकचं हे असल्यामुळे तो थोडा इन्फ्लुएन्स तिथे आहे.
बरोबर आहे.
आणि मी तिथून बऱ्याच कर्नाटकचा बराच भाग मी कार्यक्रमांसाठी कव्हर केलाय. ते करत असताना मी कन्नड गाणी सुद्धा म्हणली.
अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा.
<laughs> शिकणं आणि ते हे करणं इटसेल्फ फार मजेशीर अ, हे होता, अनुभव होता.
<chuckles> बरोबर आहे, बरोबर. आता सुगम करत असताना अं, माझ्या मते एका विशिष्ट टप्प्यावर तू क्लासिकल शिकायला पण सुरुवात केलीस.
हो हो हो, नक्कीच.
आपण जेव्हा पॅशन बद्दल बोलतो त्यावेळेला आयदर खूप लहानपणापासून ते करणं, परंतु एका वयाच्या टप्प्यानंतर करणं हे फार वेगळी गोष्ट आहे.
हो हो हो. त्याचं फॉर्मल, हो हो हो, त्याला एक अ, हो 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 हो, नक्कीच नक्कीच.
तर ते तू कसं काय केलं तू?
त्याच्यासाठी पुन्हा मी असं म्हणेन की सुगम मी करते बरोबर आहे, पण त्याच्यासाठी एक फॉर्मल प्रशिक्षण असणं, म्हणजे सा- त्याला एक बेस असणं, त्याला एक फॉर्म असणं, शास्त्रीय संगीताचा बेस असणं आवाजाला रियाज करण्यासाठी म्हणा किंवा नवीन काही करण्यासाठी म्हणा.
बरोबर आहे.
सो मी शास्त्रीय संगीताचं शिक्षणही घेतलंय, साधारण मध्यमा प्र- प्रथम पर्यंत माझ्या परीक्षा झाल्या.
अरे वा, छान छान.
आणि त्यानंतर मात्र मला सुगमकडे मी वळले, कारण मला ते जास्ती अ, शिकायला किंवा करायला आवडलं.
बरोबर बरोबर.
आणि आता सुद्धा या वयामध्ये मी अ, सुगम अजून जास्ती एक्सप्लोअर करतीये.
अरे वा, अरे वा, छान छान.
आणि माझी आता उद्याच अ, सुगम संगीताची पुढची परीक्षा आहे.
<chuckles> अरे वा, छान छान.
सो
पॅशन जेव्हा आपण म्हणतोय त्यावेळेला सातत्य कुठच्याही गोष्टीतलं फार महत्वाचं असतं आणि संगीतात तर ते फार गरजेचं आहे.
हो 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 हो, नक्कीच.
रियाज ही गोष्ट तू कशी सांभाळतेस?
रियाज अ, मी आता ना मी ह्या रियाजाला थोडंसं इकिगाई या गोष्टीशी मी या रियाजाला कनेक्ट करते.
म्हणजे सगळ्या फॅमिलीच्या जबाबदाऱ्या बाकी. अरे वा, छान.
Because काय आहे ना, प्रत्येक ईच अँड एव्हरी वन, आपल्यापैकी प्रत्येकाची एक इकिगाई आहे आणि ती प्रत्येकाला माहिती असणं गरजेचं आहे.
हो, बरोबर आहे,
म्हणजे आजच्या काळामध्ये जिथे अ, आपण स्पर्धात्मक सगळं युग आहे, अ, खूप खूप मोठी आव्हानं आहेत.
बरोबर आहे.
सो त्या ह्याच्यामध्ये मी म्हणजे फॉर एक्झाम्पल मी ऑफिसला का जातोय किंवा मी अं, का करतोय, मी माझं अ, रोजचं काम का करतोय, काहीतरी एक पर्पज आयुष्याला पाहिजे ना, तर त्याकरता ते काय असेल तर ते माझ्यासाठी गाणं होतं आणि ती माझी इकिगाई होती.
पर्पज आहे. हा, असं बरोबर आहे. अरे वा.
आणि मग त्या इकिगाई कळली आपल्याला की ती आहे.
सो ती असताना ना त्याला पॅशनकडे कन्व्हर्ट करणं, त्याला व्होकेशनकडे कन्व्हर्ट करणं.
I think हा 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 मोठा मुद्दा आहे.
हां.
म्हणजे ते केवळ गाणं हे मी गातोय, कुठेतरी परफॉर्म करतोय असं ते न होता, गाणं हेच आयुष्याचा एक ध्यास बनणं, I think ते पॅशनचं एक कन्क्लुजन असलं पाहिजे.
हां. हो. हो, हो, हो. न होता ध्यास बनणं. अगदी, अगदी. तो एक ध्यास बनलाय हे कळलं होतं.
अरे वा, छान.
पण ते वय असं होतं ना, की ज्यावेळेला कळलंय, पण आपल्याला समोर प्रायोरिटीज पण आहेत.
बरोबर आहे, बरोबर
आपल्याला जबाबदाऱ्या आहेत. माझी मुलगी तेव्हा लहान होती आणि तिचं लहानपण म्हणजे तिचं लहान असतानाची आजारपणं, शाळा, अभ्यास हे सगळं सांभाळत म्हणून मी म्हणते, की जेव्हा तुम्ही पॅशनला व्होकेशनकडे नेता ना, it takes a lot of courage, you know, it needs lot of guts actually.
बरोबर आहे. हे सगळं सांभाळत करणं. नाही, नक्की आहे, नक्की आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
कारण अ, तुम्हाला जेव्हा कार्यक्रमाला आता बीइंग अ, म्हणजे स्त्री म्हणून आपल्याला घरच्या जबाबदाऱ्या असतात. म्हणजे मला आठवतंय, की मी अ, घरचं सगळं सांभाळून म्हणजे अगदी स जेवण करून दहा अ, घरात माणसं होती आमच्याकडे जॉइंट फॅमिली असल्यामुळे.
खरं आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
तर तेवढं सगळं करून पण मी वेळेत अ, प्रोग्रामला मी पोहोचलेली आहे.
अरे वा, अरे वा, अरे वा, छान.
आणि म्हणून मी म्हटलं, की हां, बस, बस.
म्हणजे मला प्रोग्राम करायचाच आहे, मला गायचंच आहे.
मला गायचंय.
<laughs> राईट राईट.
That's it. आणि मला गायचंय. आणि विशेष म्हणजे देवाच्या कृपेने प्रत्येक वेळेला तिथे सरस्वतीचा आशीर्वाद लाभत गेला आणि परफॉर्मन्सवरती अ, कधीच म्हणजे मा मी जेव्हा असे मी मेडिटेटिव्ह स्टेजला असते, जेव्हा मी गाते ना, तेव्हा फक्त मी असते आणि माझं गाणं असतं आणि मी परमेश्वराशी कनेक्टेड असते.
अरे वा, छान.
सो तिथे गेल्यानंतर मी सगळं विसरते.
म्हणजे हा तुला अनुभव गात असताना मिळतो. छान.
म्हणून पुन्हा एकदा मी इकिगाईशी आणते हा ही गोष्ट.
बरोबर आहे. अरे
रियाज तर ऑफकोर्स गरजेचा आहेच. रियाज करता-करता मग अ, रोज स्वतःला त्याच्यामध्ये अपडेट ठेवणं, नवीन-नवीन गाणी ट्रेंडिंग अ, जी आहेत, तर ती गाणी अ, म्हणत म्हणत अ, किंवा आता असं मी म्हणेन, की जॉनर एक पार्टिक्युलर नाही ठेवला मी कधी.
अपडेट ठेवणं, बरोबर आहे.
अगदी गीता दत्त, शमशाद बेगमपासून आत्ता सुद्धा मी लेटेस्ट श्रेया घोषाल असेल किंवा पलक मुच्छलची गाणी असतील.
बरोबर.
जसं आपल्याला रिक्वायरमेंट असेल तसं ते त्या ह्याच्यामध्ये स्वतःला सेट करणं, ट्रेंडमध्ये काय चालू आहे त्याचा अभ्यास करणं, त्याच्यातच आपली आवाज जोपासणं, आपली आवड जोपासणं आणि आवाजाला तसं मेंटेन करणं, हे सगळं माझं सुरूच आहे.
अरे वा, अरे वा, अरे वा. बरोबर आहे, बरोबर. तसं मेंटेन करणं. Right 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 right.
आणि छोट्या-मोठ्या अनेक अ, स्टेजवरती अनेक छोट्या-मोठ्या कलाकारांसोबत इतकी वर्ष मी गाण्याचे कार्यक्रम केले.
कोण कोणाकोणाबरोबर गायचे योग आले छानपैकी?
अ, हां, एक अ, अ, त्यापैकी एक मी सांगू इच्छिते, म्हणजे बरेच आहेत. मराठी बाणामध्ये मी केलं किंवा आता मध्यंतरी आम्ही अ, गदिमायन नावाचा एक कार्यक्रम केला, ज्याच्यामध्ये त्यांचा मुलगा आनंद माडगुळकर हे स्वतः आमच्यासोबत होते आणि त्यांच्याशी पुन्हा एकदा स्टेज शेअर करताना खूपच एक वेगळा अनुभव होता माझ्यासाठी.
अरे वा. आनंद माडगुळकर. हो हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
ज्याच्यामध्ये तू म्हणालास तसं की एक वेगळी छान दाद मला मिळाली, की अ, त्याच्यामध्ये ना मला नाच रे मोरा हे गाणं गाण्याची प्लस हा गदिमांचं ऑफकोर्स आणि सैनिक हो तुमच्यासाठी अशी दोन्ही अ, गाणी त्याच स्टेजवर एका कार्यक्रमात अ, गाण्याची संधी मिळाली होती.
अरे वा. हा, गदिमांचं. बरोबर. हम्म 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 हम्म. अरे वा, छान छान छान. <laughs>
तर त्यांनी मला कार्यक्रम संपल्यानंतर अ, सांगितलं, की नाच रे मोरा म्हणताना तू अगदी जशी गरजेची होती तशी लहानही झालीस आणि सैनिक हो तुमच्यासाठी म्हणताना तू पुन्हा ती धीरगंभीर तो आवाज आणि त्या मध्ये पुन्हा तू नेलंस.
<laughs> अरे वा, अरे वा, छान मोठी दाद आहे, मोठी दाद आहे, मोठी दाद आहे.
सो माझं हेच आहे की अ, शब्दप्रधान गायकी किंवा शब्दभाव अ, प्रधान गायकी, शब्दानुसार, त्या रचनेनुसार, त्या गाण्याच्या मूडनुसार त्याच्यामध्ये भाव अ, हे आणणं आणि ते या हृदयीचं त्या हृदयीला गाणं पोहोचवणं, हे एक माझ्यासाठी अतिशय आवडीचा अ, भाग राहिलाय ऑलवेज.
हम्म. गायकी मूडनुसार भाव आणणं, बरोबर आहे. गायकाचं तेच गायकाचं तेच कौशल्य आहे, बरोबर. हो ना, हो ना, बरोबर. म्हणजे तू अं, माझ्या माहितीप्रमाणे अं, जिल्हा सैनिक केंद्रासाठी पण तू दरवर्षी जातेस किंवा एका वृद्धाश्रमासाठी पण तू संगीत सेवा तिथे जाऊन करतेस, त्याच्याबद्दल सांग ना थोडं.
हो. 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 अ, माझं म्युझिक जे आहे ना किंवा माझं संगीत अ, जे मी जे गाते ते ना अ, मी म- अ, जेव्हा गायल्यानंतर अ, जेव्हा प्रतिक्रिया येतात समोरून, तर त्या इतक्या छा- बोलक्या असतात की तुझं गाणं ऐकल्यानंतर आम्हाला शांत वाटतं किंवा त्या गाण्याशी लोक कनेक्ट होतात सहजासहजी.
अरे वा.
जसं मी म्हणते की या हृदयीचं त्या हृदयीला हा हा हिलिंग एक्सपिरियन्स त्यांना येतो.
त्यांना हिलिंग हिलिंग एक्सपिरियन्स येतो. अरे वा.
बरेच बऱ्याच मला अशा कमेंट्स आल्या की आम्ही तुझं गाणं रिपीट मोडवर ठेवून बऱ्याचदा ऐकतो, आम्हाला खूप शांत वाटतं वगैरे.
अरे वा.
जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयाअंतर्गत जेवढे जेवढे कार्यक्रम होतात, तर त्या सगळ्या कार्यक्रमांची सुरुवात ही माझ्या ए मेरे वतन के लोगो या गाण्याने होते.
अरे वा, छान छान.
म्हणजे तो प्रोटोकॉलचा एक भागच असतो.
होणार आहे.
तुम भूल न जाओ उनको, इसलिए कही ये कहानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी.
आणि मला सुद्धा अगदी as a part of the family किंवा आता <laughs> खूप सगळे बरेचसे सैनिक जिल्ह्यातले, त्यामुळे मला पर्सनली ओळखतात.
बरोबर. अरे वा, छान छान.
आणि ते गाणं ऐकल्यानंतर अक्षरशः म्हणजे अर्थात ती ताकद त्या गाण्याची आहे, त्या रचनेची आहे, स्वर्गीय लता दीदींची आहे.
हो ना.
सो ते गाणं ऐकल्यानंतर खूप इमोशनल होतात लोक. हे ह्या कार्यक्रमाच्या दरम्यान ना गेली जवळजवळ आ- दहा वर्ष सातत्याने मी हे करत आली आहे.
हा.
म्हणजे ते लोक सुद्धा सांगतात की या जागी ना आम्ही दुसऱ्या कोणाला इमॅजिन नाही करू शकत, जेवढं शक्य होईल तेवढं मॅडम तुम्ही स्वतः या.
अरे वा, छान छान.
आणि अशा ह्याच्या दरम्यान माझा सत्कार अ, त्यांनी केला आपले अ, मंत्री साहेब उदय सामंत साहेब यांच्या हस्ते.
हो का? हा.
दाद तिथे मला इतकी छान मिळाली, ही अतिशय आठवणीत राहण्यासारखी सगळ्यात छान दाद मी म्हण मी आले सत्कार स्वीकारायसाठी तेव्हा मी माझ्या मनात ठरवलं होतं की मी यांचं अभिनंदन करीन, तर त्यांनी मला इतकी सुंदर दाद दिली की तुझा आवाज जो मी ऐकला होता तुझ्या म्हणजे पंधरा सोळा <laughs> मे बी बिगिनिंग ह्याला सेम तसाच आवाज आणि त्याच पॅशननी आजही तू गाणं म्हणतीयस.
हम्म हम्म हम्म. अरे वा. <laughs> छान छान छान. त्याने त्याने ती गोष्ट लक्षात ठेवली होती आणि छान दाद दिली त्यांनी.
हो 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 नक्कीच. तर ती माझ्यासाठी एक खरंच खूप छान अ, दाद होती.
छान छान दाद दिली.
आणि माझी मुलगी अ, मला एक कॉन्स्टंट सपोर्टर आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये.
राईट राईट राईट. हा, तू तिलाही संगीतासाठी तू म्हणजे चांगलं घडवतेस तू ते, अं, म्हणजे त्याच्याबद्दल काय सांगू शकशील?
हो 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 हो.
अ, घडवते म्हणजे अ, गाणं ऐकत ऐकतच ती मोठी मोठी झाली आहे. माझा रियाज असेल किंवा माझ्याकडे मला घरी गाणं शिकवण्यासाठी यायचं एक पै सर म्हणून, ते स्वतः अतिशय उत्तम हार्मोनियम वाजवतात.
अरे वा, अरे वा,
तर ते मला नाट्यसंगीत शिकवण्यासाठी घरी यायचे. सो हे सगळं तिच्या कानावर पडत असे आणि ती माझ्याबरोबर हो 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 तिच्यामध्ये ट्रान्सफर झाली आहे आणि ती पण फार सुंदर गाते.
छान छान. म्हणजे तुझी पॅशन ही आता तिच्यामध्ये ट्रान्सफर होते. आता तुला
माझ्या मुलीला मी नेहमीच प्रोत्साहन नक्कीच दिलं किंवा तिला गरजेचा असणारा पाठिंबा नक्कीच दिला. मग तिचं एक नेहमी असायचं की माझा गाण्याचा परफॉर्मन्स आहे ना, तर आई तू मला समोर पाहिजे.
अरे वा,
ही एकमेव अट की तू समोर बस. आणि मग तिचा आय कॉन्टॅक्ट पूर्ण माझ्याकडे असायचा. मग असं मध्ये ओके ना असं, हा.
अरे वा, अरे वा. <laughs>
आणि मग ते मी केलं की ती अशी पुढे. तुला जे आवडतंय ते कर, तुला जितक्या प्रमाणात आवडतंय तितक्या प्रमाणात कर, त्याच्यामध्ये शिक. अगदी बिघडलं एखादी गोष्ट, परफॉर्मन्स नाही झाला तरी ठीक आहे, पण बशर्ते.
म्हणजे न- नजीकच्या नजीकच्या काळामध्ये आई आणि मुलगी या दोघांचा पण आम्हाला काहीतरी छान छान फ्युजन, एखादा अल्बम, एखादं काहीतरी बघायला मिळेल.
हो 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 नक्कीच नक्कीच. खूप इच्छा आहे माझी, ती फार सुंदर गाते आणि फ्युचर प्लॅन्स माझे नक्कीच असे राहतील की आता जसं मी म्हटलं की वृद्धाश्रमांमध्ये मी जेव्हा गाते जाऊन किंवा सोशल कॉजसाठी मी जेव्हा गाते किंवा कुठेही गाते, मला माझं म्युझिक हील करतंय हे लक्षात आलंय.
काय तुझे फ्युचर प्लॅन्स काय आहेत साधारण? हम्म हम्म.
ओव्हर The years मी गाण्यात हरवलेही आहे आणि मी स्वतःला सापडलेही आहे.
बरोबर आहे. छान छान, बरोबर आहे.
सो हे मला नक्की लक्षात आलंय की माझं म्युझिक हील करतंय.
हा.
सो याच्यामध्येच आता जास्तीत जास्त शिकून सुगम संगीत जास्त पुढे न्यायचंय आणि माझ्या संगीताच्या माध्यमातून मला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून जास्तीत जास्त लोकांना हील करायचंय.
अरे वा, अरे वा, छान. म्हणजे या- म्हणजे थोडक्यात पॅशनला आता तू एका टप्प्यावर घेऊन आलेस की ज्याच्यामध्ये केवळ तू गायिका न राहता एक एक सोशल कॉन्ट्रीब्युटर, एक व्हॅल्यू कॉन्ट्रीब्युटर म्हणून तू कुठेतरी काम करतेस.
त्यांना एका टप्प्यावर घेऊन आली आहे. हो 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 नक्कीच नक्कीच. आय हो हो नक्कीच. I want to give it for love like.
Very very nice, very nice. Anju, तू तुझी पॅशन ही खूप छान पद्धतीने डेव्हलप केलेली आहेस आणि पस्तीस वर्ष गाणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे आणि ही संगीत सेवेबरोबर एक प्रकारची समाजसेवाही आहे.
हा नक्कीच.
त्यामुळे तुझ्या या सगळ्या वाटचालीबद्दल तुला शुभेच्छा, तुझं अभिनंदन आणि येणाऱ्या काळामध्ये तुला असंच छान यश मिळो, तुझ्या मुलीलाही मिळो आणि दोघांनी मिळून एक छानपैकी काहीतरी आमच्यासाठी प्रस्तुती करा.
Thank you. नक्कीच
या नोटवर आपण इथे थांबूया.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
पण ते करण्यापूर्वी आपण आता पतित पावन मंदिराच्या प्रांगणात आहोत, तर स्वातंत्र्यवीर सावरकरांची जी नेमजसी ने आहे त्याच्या दोन ओळी तू गुणगुणून या कार्यक्रमाची आपण सांगता करूया.
हो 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 नक्कीच नक्कीच. शैलेश, तुझी फरमाईश पूर्ण करण्यापूर्वी मला एक सांगायला आवडेल.
हा,
म्हणजे मला आतापर्यंत माझ्या संगीताच्या प्रवासामध्ये जितक्या संधी मिळाल्या किंवा ते संधी देणारी सगळी जी लोकं असतील किंवा माझ्या घरून ज्यांनी मला पाठिंबा दिला, माझी मुलगी असेल, माझे फॅमिली असेल, फ्रेंड्स असतील, या सगळ्यांना मला खूप मनापासून thank you म्हणायचंय.
ऑफकोर्स ऑफकोर्स ऑफकोर्स.
I am रिअली ग्रेटफुल की या सगळ्या प्रवासामध्ये त्यांचा खूप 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 मला त्याच्या त्यांचा सहभाग नाही नाही कुठलाही छंद कुठलाही छंद जोपासायचा असेल, passion म्हणून पुढे न्यायचा असेल तर तुम्हाला त्यांच्या त्या सपोर्टची खूप गरज असते.
अरे वा, छान छान छान. नक्कीच नक्कीच. त्यांच्या कारण याच्यामध्ये फक्त सपोर्ट नसतो, हा त्याग असतो. जसा तुझा आहे तसा तो त्यांचा आहे. So all of them they deserve it seriously. Right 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 right.
I am really thankful to each and every one.
नक्की नक्की. <laughs>
आणि आता आपण
चालेल चालेल, नक्की आम्हाला आम्हाला ऐकायला आवडेल.
ने मजसीने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला, तळमळला सागरा ने मजसीने.
छान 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 अंजली, एक अ, छान एक्सपिरियन्स होता आणि धन्यवाद तू या पॉडकास्टवर आलीस, वेळ दिलास आणि छानशा आमच्याशी गप्पा मारल्यास.
Thank you, thank you, thank you.
तर आपण आता अंजली लिमये बरोबर बोललो. हा जो सगळा प्रवास आहे तो इतक्या ताकदीनं तिने तो पार पाडलेला आहे. अशा अंजली प्रत्येक गावामध्ये असतात, त्या संगीत सेवा करत असतात आणि त्यामुळेच तिथलं एक जे कल्चरल अभिसरण असतं ते अशा व्यक्तींमुळे चालू असतं, कारण त्यांची पॅशन त्याच्या मागे असते. तर अशा झपाटलेल्या व्यक्तींना आपण भेटत राहू आणि त्यासाठी पुढचं पॉडकास्ट जे आहे ते तुम्ही नक्की पहा. तुम्हाला आवडलं तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आपण पुढच्या भागामध्ये भेटू.